मित्रांनो नमस्कार. शेळ्यांचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये पाच शेळ्या, एक ब्रीडर आणि शिरोही चार शेळ्या आणि पाच पिल्ला आहेत. हे पहा, एकूण पंधरा नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो. पंधरा नगामध्ये प्युअर बिटल पाच शेळ्या आहेत, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या, उंची पस्तीस छत्तीस आणि बिटलचा एक ब्रीडर आहे. सहा दातावर, उंची अडतीस प्लस, वजन पन्नास किलोच्या आसपास आणि प्युअर शिरोईमध्ये चार शेळ्या आणि शिरोई आणि बिटल मिळून पाच पिल्ला आहेत, दोन बोकड तीन पाटी, दोन ते पाच सहा महिन्याचे. हा समोरचा ब्रीडर पहा बिटलचा, जेड ब्लॅकमध्ये टॉप क्वालिटी बिटलमध्ये हा ब्रीडर आहे. हा पहा समोरचा, सहा दातावर, अडतीस प्लस हाईट, वजन पन्नास किलोच्या आसपास. शेळ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत मित्रांनो, दोन दात, चार, सहा, काही फ्रेश आठ दातावर. प्युअर बिटल आणि प्युअर शिरोई. गाव उसरले खुर्द, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्याऐंशी तीस सहासष्ट चौदा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल, तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.